नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी खेडकर सर, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाठीमागल्या व्हिडिओमध्ये बघितलंय काळकाम मजूर, याच्यामधला आपण पहिला भाग बघितला होता. आज आपण दुसरा भाग बघणार आहोत. अतिशय सोपा आणि सिंपल आहे. दुसऱ्या भागामध्ये जे उदाहरण आहेत पोलीस भरतीसाठी, सरळ सेवा असतील किंवा अदर जे एक्झाम आहेत त्या एक्झामसाठी खूप महत्वाचे आहेत. या पार्टमध्ये आपल्याला थोडेसे सविस्तर स्वरूपाचे थोडेसे किचकट उदाहरण जे म्हणतो आपण ते आपल्याला सॉल्व्ह करायचे. उदाहरण दिलंय बघा, एक काम तीस मुले चाळीस दिवसात पूर्ण करतात. एक काम तीस मुले चाळीस दिवसात पूर्ण करतात. जर जर सहा मुले चार पुरुषा एवढे काम करत असतील, जर सहा मुले चार पुरुषा एवढे काम करत असतील तर तेच काम चाळीस पुरुष किती दिवसात पूर्ण करतील? खूप सोपा प्रश्न आहे. सगळ्यात महत्वाचं काय करायचंय बघा, आपल्याला माहिती आहे तीस मुलं चाळीस दिवसात काम पूर्ण करतात. किती? तीस मुलं तीस मुले चाळीस दिवसात काम पूर्ण करतात. बरोबर आहे? बरोबर. इथं मुलं आहेत, इथं काय दिले? मुले दिले. शेवटी विचारताना मात्र पुरुष विचारले. शेवटी विचारताना काय विचारले बाळा तुला? पुरुष विचारले. परंतु आपल्याला इथं एक सांगितलंय बघा, सहा पुरुष बरोबर सॉरी सहा मुले बरोबर चार पुरुष. सहा मुले, हे बघा, सहा मुले बरोबर किती आहे? चार पुरुष आहे. मग आता तुला चाळीस पुरुष दिले, सुरुवातीला मात्र तीस मुले दिलं होतं. मग आता काय कर माहिती का, ह्या पुरुषाला मुलामध्ये कन्वर्ट करायचे आणि पुरुषाला मुलामध्ये कन्वर्ट करायचं अतिशय सोपी आयडिया आहे. पुरुषाखाली पुरुष ले, हे बघ इथे चाळीस पुरुष लिहिलं आणि काय कर, फक्त इथं आपल्याला उत्तर काढायला सांगितलं, तिरका गुणाकार कर, सहा गुणिले चाळीस भागिले किती? चार. सहा गुणिले चाळीस भागिले चार, चार एक चार, चार दहा चाळीस, सहावे दहा किती? साठ. साठ काय आलं? साठ मुले आलं. काय आलं? मुले. कारण इकडली बाजू आपली मुलांची होती, साठ मुले आलं. मग आपल्याला माहिती आहे तीस मुले चाळीस दिवसात पूर्ण करतात, तर ही साठ मुले, चाळीस पुरुषाच्या ऐवजी किती मुलं आली? साठ मुले आली. चाळीस पुरुषाच्या ऐवजी किती मुलं आली? साठ मुलं आली. म्हणजे साठ मुले तेच काम किती दिवसात पूर्ण करतील असा प्रश्न आहे. आणि आपण हे बघितलेच आपण, एकदम सोपं आहे. तीस गुणिले चाळीस भागिले किती? साठ. तीस एक तीस, तीस दुने साठ, बे एक बे आणि वीस दुने किती? चाळीस. म्हणून तुझं उत्तर आलंय वीस दिवस. काय उत्तर आलंय? वीस दिवस. एकदम सोपी टेक्निक आहे. परंतु सगळ्यात महत्वाचं की या उदाहरणामध्ये गडबड करायची नाही. आपल्याला इथं सुरुवातीला तीस मुले दिलं होतं, विचारताना पुरुष मध्ये विचारलं होतं, तर आपल्याला शेवटचं जे विचारलंय त्याला आपल्याला सुरुवातीला जे दिलं होतं त्याच्यामध्ये कन्वर्ट करावं लागतं. आणि कन्वर्ट करायचं एकदम सोपं आहे, फक्त पुरुषाखाली पुरुष ले किंवा मुले खाली मुले ले, तुझं उत्तर बरोबर येईल. आलं लक्षामध्ये? अतिशय सोपी कंडिशन आहे. तर अजून बघ याच्यामध्ये प्रश्न ज्यावेळेस तुला विचारला जातो, बघ तुला आणखीन एक प्रश्न सांगतो, याच्यामध्ये विचारला कधी कधी प्रश्न वेगळाही विचारला, शब्दरचना थोडीशी वेगळी असेल तर गडबडून जाऊ नको.
बरोबर आहे? कारण प्रश्नपत्रिकेमध्ये थोडीशी शब्दरचना वेगळी येते आणि थोडीशी शब्दरचना वेगळी आली म्हणून तुला गडबडून जायची गरज नाही. थोडक्यात पुढचं उदाहरण आहे बघ, चोवीस पुरुष, इकडं बघ काय सांगितलंय तुला, चोवीस पुरुष एक काम एक काम अठरा दिवसात पूर्ण करतात. किती दिवसात करणार? अठरा दिवसात पूर्ण करतात, पूर्ण करतात. जर जर नऊ पुरुष नऊ पुरुष सोळा मुला एवढे मुला एवढे काम करत असतील काम करत असतील तर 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 तुला विचारले की बारा मुले ते काम ते काम किती दिवसात पूर्ण करतील, किती दिवसात पूर्ण करतील. मग तुला प्रश्न विचारलाय, सेम तसाच क्वेश्चन आहे, काहीच बदल नाही. तुला सुरुवातीला पुरुष मध्ये दिले, सुरुवातीला कशामध्ये दिले? पुरुष मध्ये दिले. शेवटी विचारताना तुला मुलामध्ये विचारले, कशामध्ये विचारले? मुलामध्ये विचारले. तुला शेवटचा अंक कन्वर्ट करायचा आहे. शेवटचा अंक कन्वर्ट करण्यासाठी तुला माहिती आहे नऊ पुरुष बरोबर किती? सोळा मुलं. हे बघ, नऊ पुरुष बरोबर किती? सोळा मुले. नऊ पुरुष बरोबर सोळा मुले दिले. तुला बारा मुलं काय करायचे? कन्वर्ट करायचे. बारा मुलं काय करायचे? कन्वर्ट करायचे. एकदम सोपं आहे बघ. तिरका गुणाकार नऊ गुणिले बारा भागिले किती? सोळा. भागिले किती? सोळा. आणि तुला सॉल्व्ह करायचंय बघ, चार चौक सोळा, चार त्रिक बारा, चार चौक सोळा आणि चार त्रिक किती? बारा, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस छेद चार आले बघ तुझं. किती आले? सत्तावीस छेद चार. किती आले? सत्तावीस छेद चार. मग गडबडून जायचं नाही, अपूर्णांक आला म्हणून टेन्शन घ्यायची गरज नाही. आलं लक्षामध्ये? अपूर्णांक आला म्हणून टेन्शन घ्यायची गरज नाही. सत्तावीस छेद चार आले. आणि तुला माहितीये की आपल्याला माहितीये वीस पुरुष सॉरी चोवीस पुरुष हे काम किती अठरा दिवसात पूर्ण करतात. किती दिवसात करतात? अठरा दिवसामध्ये, बरोबर. आता बारा मुलाच्या ऐवजी किती पुरुष आले? चोवीस छेद सात पुरुष आले, सॉरी सत्तावीस छेद सात, सत्तावीस छेद चार पुरुष आले. मग इथं लिह सत्तावीस छेद चार पुरुष ते काम किती दिवसात पूर्ण करते? बरोबर आहे? अपूर्णांकात आहे, काही हरकत नाही. आता तुला बघ इकडला अपूर्णांक इकडे घेऊन यायचंय, म्हणजे काय चोवीस गुणिले अठरा हा अपूर्णांक इकडे आला म्हणजे गुणिले काय होणार आहे? चारशे सत्तावीस. काय आहे? चारशे सत्तावीस. अवघड काय नाही बघ, एकदम सिंपल आहे. सत्तावीस ला भाग द्यायचा बघ, नऊ ने भाग देतो, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ दुने अठरा, तीन एक तीन, तीन आठ चोवीस, बरोबर आहे. आता तुला काय करायचंय, सरळ सरळ गुणाकार करायचा राहिल्यावर संख्येचा. आठ दुने सोळा आणि सोळा चौक किती, चौसष्ट. किती दिवस लागतील तुला, चौसष्ट दिवस लागतील. बारा मुलांना तेच काम पूर्ण करायसाठी किती दिवस लागतील, चौसष्ट. सगळ्यात महत्वाचं सांगायचं काय तुला माहिती की इथं सत्तावीस छेद चार आले, गडबडून जायची गरज नाही. अपूर्णांकात आलं म्हणून टेन्शन घ्यायचं नाही. अपूर्णांकात उदाहरण येऊ शकतं. अपूर्णांकात जर कन्वर्ट झालं असलं तर इकडे आल्याच्या नंतर हा माहिती आहे सत्तावीस छेद चार आहे. जेव्हा तो इकडे येईल, जेव्हा तो इकडे येईल, इकडे आल्याच्या नंतर त्याची नेहमी पलटी होते, गुणाकार करून चारशे सत्तावीस आलं लक्षात नाही, चारशे किती सत्तावीस आणि भाग दिल्याच्या नंतर भाग दिल्याच्या नंतर आपलं उत्तर आलंय चौसष्ट दिवस. तर याचं उत्तर आहे चौसष्ट. अतिशय सोपं आहे, आलं लक्षामध्ये, अतिशय सोपं आहे. परंतु फक्त सगळ्यात महत्वाचं काय, कन्सेप्ट क्लिअर करून घेणं गरजेचं आहे. कन्सेप्ट जर क्लिअर नाही झाला बाळा तुझा तर प्रश्न गणित पाठ करून तुझा काही उपयोग होणार नाही, आलं लक्षामध्ये. त्यासाठी त्यासाठी तुला सगळ्यात महत्वाचं तुझा कन्सेप्ट क्लिअर असायला हवा आणि कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी तुला वारंवार व्हिडिओ बघायचा आहे, आलं लक्षामध्ये. नेमकी मी काय सांगतो ते तुला समजलं पाहिजे, बरोबर आहे. काय सांगतोय ते सगळ्यात महत्वाचं काय समजलं पाहिजे. सोपं आहे, परीक्षा तर ऑलरेडी सोपी आहे. आपण तिला थोडंसं विस्तारित मध्ये जर बघितलं किंवा आपण थोडंसं चुकीचं जर सांगितलं किंवा आपण जर चुकीचं जर सॉल्व्ह केलं तर त्यामुळे थोडीशी गडबड होते. त्यामुळं बऱ्याचशा गोष्टीचा आपल्याला सामना करावा लागतो आणि आपल्याला असं वाटतं की प्रश्नपत्रिका अवघड आहे. त्याच्यानंतर बघ आणखीन एक वेगळ्या स्वरूपाचा पुढचा प्रश्न विचारला जातो बघ. सहा पुरुष किंवा शब्द वापरतात बघ, सहा पुरुष किंवा आठ मुले, आठ मुले एक काम एक काम साधारणतः चोवीस दिवसात पूर्ण करतात. किती सांगितले, चोवीस दिवसात पूर्ण करतात, चोवीस दिवसात पूर्ण करतात. पुढे सांगितलंय तर तेच काम, तर तेच काम सात पुरुष, सात पुरुष आणि शब्द वापरलाय बाळा, काय वापरलाय आणि, इथं किंवा शब्द आहे, इथं आणि शब्द आहे. आणि बारा मुले, बारा मुले किती दिवसात पूर्ण करतील, किती दिवसात पूर्ण करतील. अतिशय लॉजिकल आहे, थोडासा वेगळ्या स्वरूपातला क्वेश्चन आहे. तुला या ठिकाणी आणि शब्द वापरलाय, या ठिकाणी तुला किंवा शब्द वापरलाय, किंवा आणि आणि मधला तुला फरक चांगला कळतोय, हे मला सांगायची गरज नाही, बरोबर आहे. आणि ते जर मला सांगायची जर वेळ येत असेल तर मला वाटतं तू स्पर्धा परीक्षा सोडलेली बरी, बरोबर आहे. कारण किंवा आणि आणि याच्यामधला फरक कळायला पाहिजे, बरोबर आहे. तुला सांगितलंय सहा पुरुष किंवा आठ मुले म्हणजेच काय, हे बघ सहा पुरुष बरोबर किती मुले किती? आठ. म्हणजे एक तर सहा पुरुष ते काम चोवीस दिवसात करतील किंवा आठ पुरुष ते काम चोवीस दिवसात करतील. म्हणजे ज्याचा अर्थ काय झाला, सहा पुरुष बरोबर आठ मुले, सहा पुरुष बरोबर आठ मुले. आपल्याला शेवटी सांगितलंय सात पुरुष आणि बारा मुले ते काम किती दिवसात पूर्ण करतील. तर तुला याच्यातला एक तर पुरुष कन्वर्ट कर, नाहीतर मुले कन्वर्ट कर, कोणतं तरी एक कर. आता मी काय करतो, बारा मुलं घेतो खाली. बारा मुलाला किती पुरुष होतात, बरोबर आहे, बारा मुलाला किती पुरुष होतात ते काढतो मी. तिरका गुणाकार केला बघ, बारा गुणले सहा भागिले किती आठ. त्याच्यानंतर चारने भाग देतो, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, बे एक बे, बे त्रिक सहा, बरोबर किती नऊ. किती पुरुष आले, नऊ पुरुष आले बाळ्या. किती आले, नऊ पुरुष, बरोबर आहे. किती आले, नऊ पुरुष. मग आता आपल्याला माहिती आहे एक तर सहा पुरुष ते काम चोवीस दिवसात करतात किंवा आठ मुले ते काम चोवीस दिवसात करतात. आपलं इथं नऊ पुरुष आले, कोणाच्या जागेवर आले, या बारा मुलाच्या जागेवर आले. कोणाच्या जागेवर आले, बारा मुलाच्या. मग सहा पुरुष जर चोवीस दिवसात काम करत असतील, सहा पुरुष चोवीस दिवसात काम करतात, बरोबर सात पुरुष आणि या बारा मुलाच्या ऐवजी किती पुरुष आले, नऊ पुरुष आले. किती पुरुष आले, नऊ. मग पहिले किती इथं सात पुरुष, आता किती इथं नऊ. सात आणि नऊ किती झाले, आणि आणि म्हणजे प्लस, आणि म्हणजे काय प्लस. मग सात आणि नऊ किती, सात आणि नऊ किती, सोळा पुरुष आले. किती आले, सोळा पुरुष. आणि सोळा पुरुष ते काम किती दिवसात पूर्ण करतील असं विचार, बरोबर आहे. सहा पुरुष ते काम चोवीस दिवसात पूर्ण करतात, तर सात पुरुष आणि हे बारा मुलाच्या ऐवजी काय आले, नऊ पुरुष आले. सात आणि हे बाराच्या ऐवजी नऊ आले, सात आणि नऊ सोळा, तर सोळा पुरुष ते काम किती दिवसात पूर्ण करतील असा प्रश्न आहे. आता सेम आपलं जे आपण सॉल्व्ह केले त्या टाईपचं, सहा सहा गुणले चोवीस भागिले किती सोळा, बस आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, बरोबर आहे. बे एक बे, बे त्रिक सहा, राहिले फक्त काय तीन गुणले तीन. किती दिवस लागतील बाळ्या, नऊ दिवस लागतील. किती दिवस लागतील, नऊ दिवस. आलं लक्षामध्ये? एकदम सोपं आहे, लॉजिक आहे, अवघड काहीच नाही. फक्त सगळ्यात महत्वाचं काय करायचं माहिती तुला, कन्सेप्ट समजून घ्यायचा आहे. कन्सेप्ट जर नाही समजला तर हे उदाहरण तुला अजूनही वेगवेगळ्या पद्धतीने लोक सांगतील, वेगवेगळ्या पद्धतीने सोडून देतील, परंतु सगळ्यात महत्वाचा कन्सेप्ट आहे उदाहरणामध्ये, काय कन्सेप्ट आहे. आलं लक्षामध्ये? आपण काय करतो, कन्सेप्ट सोडून देतो. कुणीतरी वेगळा काहीतरी कन्सेप्ट सांगितलेला असतो, आपल्याला वेगळी काहीतरी मेथड सांगितली असते, ते ठराविक उदाहरणाला लागू होते, बाकीच्या उदाहरणाला लागू होत नाही. आणि परीक्षेला मात्र तीच उदाहरण विचारलं जातं जिथं तुझी मेथड लागू होत नाही. आलं लक्षामध्ये? जिथं तुझी मेथड लागू होत नाही तिथंच नेमके तुला प्रश्न विचारला जातो. मग मात्र तुझी अवस्था थोडीशी कठीण होती. मग तुझे प्रश्नाचे उत्तर ऐकून कधी कधी हसायला पण येतं, असे प्रश्नाचे उत्तर तुझे असतात. लक्षामध्ये? मग आता तुला माहिती आहे तू काय काय कारण देत होते, आता मी काय सांगायची गरज नाही, बरोबर आहे. तो तुझा कमीपणा तुझं अज्ञान, तुझा मूर्खपणा हा झाकून ठेवतो आणि मात्र दुसऱ्यांच्याच नावाने तू कारण देत फिरतो. त्याच्यानंतर बघ याच टाईप मधलं एक उदाहरण आहे आणखीन एक. तीन पुरुष किंवा पाच स्त्रिया. बघ काय सांगितलंय, तीन पुरुष किंवा पाच स्त्रिया एक काम एक काम बारा दिवसात पूर्ण करतात. काय सांगितलंय, बारा दिवसात, बारा दिवसात पूर्ण करतात, पूर्ण करतात. तर तर तेच काम तर तेच काम सहा पुरुष, सहा पुरुष आणि शब्द वापरलाय परत, आणि आणि पाच स्त्रिया, पाच स्त्रिया किती दिवसात करतील, पाच स्त्रिया किती दिवसात पूर्ण करतील, किती दिवसात पूर्ण करतील. बघ तोच क्वेश्चन आहे, तेच लॉजिक आहे, तोच कन्सेप्ट आहे, अतिशय सोपं आहे. सगळ्यात महत्वाचं तुला सांगितलंय, एकतर तीन पुरुष ते काम किती बारा दिवसात करतात किंवा एकतर पाच स्त्रिया ते काम बारा दिवसात करतात. मग तुला काय करायचंय, एक तर स्त्रियाला किंवा पुरुषाला कन्वर्ट करायचंय. आपल्याला सांगितलंय इथं मग इथे हे बघ, इथं पुरुष बरोबर आहे आणि इथं स्त्रिया लिहिलं. आपल्याला माहिती आहे तीन पुरुष बरोबर किती स्त्रिया आता, किंवा शब्द आलाय म्हणजे बरोबर किती, पाच स्त्रिया. खाली एक तर पुरुषाला कन्वर्ट कर किंवा स्त्रियाला कन्वर्ट कर, बरोबर आहे. मग आता थोडक्यात मी काय करतो, स्त्रियांना कन्वर्ट करतो, सॉरी पुरुषांना कन्वर्ट करतो. काय करतो, पुरुषांना. सहा पुरुष बरोबर किती स्त्रिया कन्वर्ट काय केलंय मी, पुरुषांना कन्वर्ट केलंय, बरोबर आहे. तिरका गुणाकार करतोय, काय करतो, तिरका गुणाकार. बघ सहा गुणिले पाच भागिले राहिलेला अंक किती आहे, तीन. तीनने भाग दिला, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, पाच दोन्ही किती, दहा स्त्रिया आल्या. काय आलं, दहा स्त्रिया. किती आलं, दहा स्त्रिया आलं. किती आलं, दहा स्त्रिया. सोपं आहे बघ. आता दहा स्त्रिया आल्या, कशा जागेवर दहा स्त्रिया आल्या, सहा पुरुषाच्या जागेवर आल्या. कशा जागेवर आल्या, सहा पुरुषाच्या. कारण की आपण सहा पुरुषाबरोबर किती स्त्रिया काढल्या, सहा पुरुषाला किती स्त्रिया आल्या, दहा स्त्रिया आल्या. किती आल्या, दहा. मग आपल्याला सांगितलंय आता आपण जर ह्या स्त्रियाला कन्वर्ट केले किंवा आपण स्त्रिया काढल्या तर आपल्याला इथं माहितीये पाच स्त्रिया बरोबर बारा दिवसात काम करतात. किती, पाच स्त्रिया. हे बघ पाच गुणिले बारा. जर आपण जर पुरुषाला जर इथं इथं जर आपण पुरुष काढले असते तर आपल्याला लिहावं लागलं असतं तीन पुरुष गुणिले बारा करावं लागलं असतं. जे आपण शेवटी कन्वर्ट करतोय त्याच्यावर डिपेंड आहे. आपण इथं स्त्रिया आणल्या, काय आणलं, स्त्रिया. म्हणून इथं पण काय घेतलंय मी, स्त्रिया घेतल्या. किती स्त्रिया घेतल्या, पाच घेतल्यात. किती घेतल्यात, पाच स्त्रिया. गुणले किती, बारा दिवसात, बरोबर.
आता तुला काय सहा पुरुष म्हणजे किती स्त्रिया झाल्या? दहा स्त्रिया झाल्या. किती स्त्रिया झाल्या? दहा. सहा पुरुष बरोबर किती? दहा स्त्रिया प्लस पाच स्त्रिया प्लस आणि आणि म्हणजे काय प्लस, म्हणून ह्या सहा पुरुषाच्या ह्या दहा स्त्रिया प्लस ह्या पाच, दहा आणि पाच किती? पंधरा स्त्रिया झाल्या. किती झाल्या? पंधरा स्त्रिया. आणि पंधरा स्त्रिया ते काम किती दिवसात पूर्ण करतील असा क्वेश्चन आहे. पंधरा इकडे आल्यानंतर भागिले होतील, म्हणून म्हणून बघ पुढे लिहितो पाच गुणले बारा, पाच गुणले बारा भागिले किती? पंधरा. बरोबर आहे. पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, तीन एक तीन आणि तीन चौक बारा. म्हणून किती उत्तर आलं? चार दिवस. किती उत्तर आलं? चार दिवस. कन्सेप्ट सोपा आहे बाळा, कन्सेप्ट सोपा आहे. उदाहरण थोडंसं क्रिटिकल आहे, तुला असं वाटल अवघड आहे, परंतु अवघड नाही. आलं लक्षात? सोपं आहे, परंतु फक्त सगळ्यात महत्वाचा कन्सेप्ट क्लिअर करून घेणं गरजेचं आहे. काय घेणं गरजेचं आहे? कन्सेप्ट. बरोबर आहे. कारण सांगून फायदा नाही, कारण सांगून फायदा नाही, कारण की नाटक सगळ्या गोष्टीचं करता येतं हा बाळा, सगळ्या गोष्टीचं नाटक करता येतं, परंतु पैसा आणि नॉलेज त्याला चॅलेंज नाही करत कोणी, त्याला कोणीही चॅलेंज करत नाही, त्याचं नाटकही करता येत नाही. बरोबर आहे. तू कपडे चांगले घालशील, लोकांना दाखवशील माझ्याकडे खूप पैसा आहे, पण वास्तव वास्तव नाही. जेव्हा वेळ येईल तेव्हा तुझ्याकडे काहीच नसतं. ही पण नॉलेजच्या बाबतीत आहे. हा, नाटकं नाही करायची याच्यामध्ये, नाटकं करायची नाही, नाटक करून चालणारच, तुझं नुकसान आहे, तुझं नुकसान आहे. आलं लक्षामध्ये? आपण आपल्या मनाला केलेला भ्रम आहे. आलं लक्षामध्ये? काय भ्रम? कारण की आपण नॉलेजचा आणि पैशाचं नाटक करायचा प्रयत्न करतो, परंतु ते उघडकीस येतं. काय होतं? उघडकीस येतं. मग कारण द्यायला मोकळा तू. काय कारण देतो? अनेक कारण असतात तुझ्याकडे. मग तुला काहीतरी कोणीतरी तुझ्या पाठीमागे लागले, पाठीमागे लागल्याचे कारण तू देणार. मग तुझं एक कारण सगळ्यात मोठं असतं बघ. परीक्षा नापास झाली की तू सांगत हिंडतो लोकांना. काय सांगतो? माझ्या पाठीमागे शनी लागलाय. काय लागलाय? शनी. बरोबर आहे. आता शनीला काही काम नाही का तुझ्या पाठीमागे लागायला? शनीला काही काम नाही का? तू एकटाच होता का तुझ्या पाठीमागे लागायला? तू काय काहीतरी बावर सारखं करतो. हा, अभ्यास करणार त्यापेक्षा. शनी सोडून देईन, शनी सोडून देईन. हा, सगळ्यात महत्वाचं काय कर? अभ्यास कर. काय कर? अभ्यास कर. हे जर मिळवलं ना, जगात तुला कुणी हरू शकत नाही. जगात तुला कुणीच हरू शकत नाही. कधी? हे मिळावं लागेल तुला नॉलेज. काय मिळावं लागेल? नॉलेज. जगामध्ये जर तुला राज्य करायचं असेल ना लोकांवरती, तुला जर जगावर राज्य करायचं ना, तुला नॉलेज कमवावं लागेल. हा, लोकांची उन्हा धुनी जायची गरज नाही. आलं लक्षामध्ये? सगळ्यात महत्वाचं काय? नॉलेज कमायचं. नॉलेज जर कमवलं तर सगळ्या गोष्टी येतात बरं बाळा, सगळ्या येतात. आलं लक्षामध्ये? आणि अतिशय सोपा आणि सिंपल कन्सेप्ट आहे. या कन्सेप्टने तुला पुढच्या भविष्यासाठी तुझ्यासाठी खूप गरजेचं आहे. आलं लक्षामध्ये? आपला जो पार्ट आपण जे सुरुवातीचा जे गणित बघितलंय भाग, हा भाग आपला एक आहे. काय? पार्ट वन. काय? पार्ट वन बघितला आपण. आलं लक्षामध्ये? जर जर आपलं जर तू नवीन असेल ना चॅनलवरती, नवीन तर चॅनल काय करायचे? सबस्क्राईब करायचे. त्याचं नाव काय माहिती आहे तुला? नाव बघ, नाव काय आहे? RAJ CLASSES. काय नाव आहे? RAJ CLASSES. आलं लक्षामध्ये? RAJ CLASSES वर गेला, PATHARDI म्हणून क्लिक करायचं. आलं लक्षामध्ये? आणि त्याच्यावरती क्लिक करून सबस्क्राईब करून त्याच्यावरती तुला पुढचा व्हिडिओ तुझ्यापर्यंत लवकर पोहोचायचा आहे, त्यासाठी त्याच्या साईडला एक छोटीशी घंटी आहे, त्या घंटीवर क्लिक करायचं. आलं लक्षामध्ये? अडचण आली ना तर कमेंट टाक, मी आहे, टेन्शन घेऊ नको. आलं लक्षामध्ये? धन्यवाद.